नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोयाबीन खरेदीला मुदतवाढ द्यावी, केंद्र सरकारला राज्य सरकारचा प्रस्ताव. थंडी ओसरली, दक्षिणेत पावसाला पोषक स्थिती. महाराष्ट्रात येत्या 24 तासात तापमान बदलणार. उत्तर मराठवाड्यात येत्या 5 दिवसात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी हो किंवा नाही सांगावं, अन्यथा जरांगे पाटील यांचा इशारा. आंबा काजू बागायतदारांना 15 फेब्रुवारीपर्यंत परतावा द्या, विमा कंपनीला पालकमंत्री नितेश राणे यांच्या सूचना.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री राजीनामा मागितल्यास राजीनामा देणार, धनंजय मुंडे. खानदेशात काबुली हरभऱ्याची मळणी मार्च अखेर होणार सुरू. तुरीची आयात करून शेतकऱ्यांच्या ताटात माती मिसळली, किसान सभेचं शेतकऱ्यांना रस्ता रोकोचं आव्हान. खानदेशात रब्बी जोमात, सिंचनासाठी लगबग. नोंदणीकृत सर्व शेतकऱ्यांची सोयाबीन खरेदी करा, अन्यथा भाव फरक द्या, राज्य बाजार समिती उपसभापती संतोष सोमवंशी. खानदेशात ढगाळ वातावरण, पावसाच्या अंदाजामुळे चिंता. शेतकऱ्यांना शक्तीपीठ सारखे महामार्ग उद्ध्वस्त करत आहेत, अजित नवलेंची मुख्यमंत्र्यांवर टीका. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प सादर. संसदचे अर्थसंकल्पीय अधिवेशन 31 जानेवारीपासून 1 फेब्रुवारीला अर्थसंकल्प होणार सादर. कुंभमेळ्यात चेंगराचेंगरीत 10हून अधिक जणांचा मृत्यू, 40हून अधिक जखमी. कोल्हापूर बाजार समितीत वारणकाठ्याच्या नेत्यांचा दबाव, 90 अधिकाऱ्यांच्या बदल्या रद्द. देशमुख कुटुंबियांनी घेतली जरांगे पाटील यांची भेट. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी दबाव, मात्र तुर्तास अभय. केंद्र सरकार तेलंगणातील शेतकऱ्यांना 1 लाख सोलार पंप देण्याची शक्यता. विदर्भात 7 खाजगी कारखान्यांकडून गाळप सुरू. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.